Pmkisan अर्थात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देशातील शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपयाचं मानधन दिलं जात आहे आणि याच योजनेच्या अंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत देखील 6,000 रुपयाचं मानधन दिलं जात आहे. मित्रांनो, अशा प्रकारच्या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात लाभार्थी पात्र असताना काही लाभार्थ्याचे अचानक हप्ते येणं बंद झालेलं आहे आणि याच्या संदर्भातील एक कारण देखील समोर येत आहे, ते म्हणजे व्हॉलेंटरी सरेंडर. मित्रांनो, Pmkisan सन्मान निधी योजनेच्या वेबसाईटवरती एक ऑप्शन ऍड करण्यात आलेली आहे, व्हॉलेंटरी सरेंडर, आणि बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून चुकून या ऑप्शनचा वापर केल्यामुळे याच्यामध्ये लाभार्थी अपात्र होत आहेत. पुन्हा या योजनेच्या अंतर्गत अशा लाभार्थ्यांना नवीन अर्ज देखील करता येत नाही. मित्रांनो, याच्यासाठी आपण जर पाहिलं तर Pmkisan सन्मान निधीच्या वेबसाईटवरती आल्यानंतर खाली सर्वात शेवटी एक ऑप्शन आपण पाहू शकता, Voluntary surrender for pmkisan benefits, अर्थात या योजनेमधून बाहेर निघण्याचा मार्ग. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर आणि आपल्या आधारवरील OTP टाकून या योजनेतून बाहेर पडण्यासाठी एक ऑप्शन ऍड करण्यात आलेली आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून गॅसची सबसिडी असेल किंवा इतर केंद्र शासनाच्या योजना असतील, अशा योजनातून गिव्ह it up नावाचे एक ऑप्शन देण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये एखाद्या लाभार्थी जर सबल असेल, त्याला जर अशा शासकीय योजनाचा लाभ नको असेल तर ते लाभार्थी या योजनेमधून बाहेर पडू शकतात आणि याच्यासाठी ऑप्शन ऍड करण्यात आलेले आहे. मात्र मित्रांनो, या ऑप्शनवरती क्लिक करून याच्या अंतर्गत आपली माहिती भरून OTP enter केल्यानंतर या योजनेच्या अंतर्गत आपले येणारे हप्ते हे बंद केले जात आहेत. याचबरोबर या योजनेच्या अंतर्गत पुन्हा नव्यानं रजिस्ट्रेशन देखील आपल्याला करता येणार नाही. अशा प्रकारच्या सूचना दाखवूनच आपल्याला व्हॉलेंटरी सरेंडर करण्यासाठी सांगितलं जात आहे. अर्थात याच्या अंतर्गत आपण जर व्हॉलेंटरी सरेंडर जर केलं तर आपले येणारे पुढील सर्व हप्ते बंद होतील. या योजनेमधून आपला लाभार्थी म्हणून अपात्र केला जाईल आणि याच्यानंतर याच योजनेअंतर्गत पुन्हा नव्याने रजिस्ट्रेशन सुद्धा आपल्याला करता येणार नाही. त्याच्यामुळे जर आपल्याला योजनेतून बाहेर पडायचं नसेल तर या ऑप्शनचा वापर करण्याचा टाळा. या ऑप्शनचा जर वापर कराल तर आपल्या येणारा हप्ता या ठिकाणी बंद होऊ शकतो. मोठ्या प्रमाणात जे लाभार्थी आहेत ते चुकून व्हॉलेंटरी सरेंडरच्या अंतर्गत ऑप्शन क्लिक केल्यामुळे, ती सबमिट केल्यामुळे बंद झालेले आहेत. भविष्यात देखील बरेच सारे लाभार्थी याच्यावरती विनाकारण काम नसताना सुद्धा चेक करत आहेत आणि हे चेक केल्यामुळे हप्ता बंद होऊ शकतो. काळजी घ्या. धन्यवाद.